सगळ्या मित्रांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, आम्ही चाललेलो आहोत श्रीवर्धनच्या ट्रिपला. सोबत आमच्या जोडीला आहेत मी अक्षय मोरे, ड्रायव्हर डिगा. पाठीमाग आमची सगळ्या फॅमिली बसलेले आहेत. अक्षयच्या फॅमिली, माझी फॅमिली आणि त्याच्याच शेजारी आहेत निलेशची फॅमिली, निलेश, आणि त्याच्याच शेजारी आहेत राजच्या फॅमिली. चौघीजणी मध्ये फॅमिली, चौघांच्या बायका बसलेल्या आहेत आणि पाठीमागं बसलेले आहेत ती छोटी छोटी मुलं, छोटी छोटी बाळं. आणि तसेच जोडीला आहेत परत पाठीमागं राज आणि निलेश, हे पण आमचे मित्र बसलेत. त्यांची राजची मुलगी बसलेली आहे आणि मुलगा पण पाठीमागं बसलेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत चालू आहे एन्जॉय. आता पटकन आपल्याला पोचायचं आहे श्रीवर्धन या ठिकाणी आणि आपण जाणार आहोत. उतरलो आहे जेजुरी या ठिकाणी. सकाळ सकाळचा चहा चालला आहे, एक नंबरच्या क्वालिटीचा चहा, एकदम स्वादिष्ट चहा. सगळ्यांनी सकाळ सकाळ चहाचा आस्वाद घेतला आणि आतुरता लागली ती फक्त श्रीवर्धनच्या ट्रिपची. झटकीपट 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 श्रीवर्धनची ट्रिप कधी येते श्रीवर्धन आणि कधी येतो तो समुद्र, समुद्रात कधी आम्ही पोहतो. पटापट पटापट आम्ही आठ चहा भरले आणि सगळ्यांना एक एक कप आम्ही चहा पिलो आणि झटकेपट निघायच्या तयारीत चाललो. ट्रे समोर ठेवला, समोर ट्रे ठेवला आणि त्याच्यामध्ये चहाची तयारी चालली. छोटासा कप, सुंदर कप आणि त्यात रंगलेला असा तांबूस तांबूस रंगाचा चहा. मित्रांनो, इतकी छान चव चहाची, तोंडावर त्या जिभेवरती जी चव होती त्या चहाची, ती आतुरलेला तो चहा कसा लागतोय ती फक्त आम्हाला त्या स्वाद घ्यायचा होता. आणि एक बासुंदी चहा आम्ही प्रत्येकाने तो जिभेवरती घेतला, त्याची चव चाखली आणि आम्ही झटकेपट निघण्याच्या तयारीला चाललो. चहा भरत होता आणि आम्ही फक्त त्या चहाची वाट बघत होतो. आठ कप त्यांनी ट्रेमध्ये ठेवले आणि पटकन आम्ही उचलला ट्रे. अक्षय मोरे आमचे जोडीदार खास, त्यांच्याकडे अशी कामं असली की त्यांना खूप आनंद होतो. खुशीनं त्यांनी तो ट्रे घेतला आणि सगळ्यांना चहा वाटपाचा कार्यक्रम त्यांनी चालू केला. त्यांनी बरोबर टेबलवरती ट्रे नेला आणि ठेवला आणि प्रत्येकाला त्यांनी एक एक कप वाटून द्यायचं ठरवलं. कोणी कोणी आपापला घेतला, चहा पिलो आणि मित्रांनो एकंदरीत चाललो होतो आम्ही श्रीवर्धन. चला. आणि मित्रांनो, ज्या ठिकाणाहून आम्ही चालत होतो तो इतका सुंदर असा रस्ता होता. घाटातून चालवतो, बोपदेव घाटातून चाललो होतो. आम्ही पुण्याला पोचणार होतो. पुण्यामध्ये पुण्यातून आमचा रूट जो ठरला होता हा पुण्यामधून, म्हणजे हा आता चालतोय हा बोपदेव घाट आहे. तिथून आम्ही जाणार पुण्याला हडपसर. हडपसरला काय जायची गरज नाही आहे, पण आम्ही जाणार कात्रज, चांदणी चौक आणि ताम्हिणी घाट हा मार्ग आम्ही निवडलेला आहे. तर मित्रांनो, एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असतं की आपण ज्या ठिकाणावरनं आपण जो प्लॅन केलेला असतो आणि ज्या प्लॅननं आपण चाललेलो असतो त्या प्लॅननंच आपण आपण प्लॅनिंग आपलं चालत असतं. मित्रांनो, समोर दिसत असाल इतका सुंदर असा बोगदा आहे, इतका छान बोगदा आहे की जेव्हा आपण निसर्गाच्या सान्निध्यात येतो तेव्हा आपल्याला याचं खरं सौंदर्य काय ते कळतं. इतका सुंदर असा समोर दिसणारा जो तुमचा आपल्याला जो जो ग भोगता दिसतोय त्याचं सुंदरपण किती करावं आणि वर्णन त्याचं किती करावं हे मलासुद्धा कळत नाही. तर निसर्गाचं सौंदर्य मित्रांनो ह्याच्यामध्येच असतं. घरामध्ये रोज आपण बसतो, खातो, पितो, पैसा येतो, पैसा जातो आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की पैशाला कोणी विचारत नाही, पण जे आपण निसर्गाचं सौंदर्य खरंच बघून येतो ते बघितल्यानंतर माणसाला कळतं की निसर्ग म्हणजे काय चीज आहे. मित्रांनो, तर आता आपण खूप खूप लांब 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 पोचत चाललो आहे. मित्रांनो, निसर्गाचं सौंदर्य काय चीज असतं हे तुम्हाला कळतो. आत्ता महिना चालला एप्रिल आणि एप्रिल महिना चालला असताना सुद्धा समोरचं दृश्य तुम्हाला कधीच वाटणार नाही की उन्हाळा चालू आहे, कारण की या ठिकाणी दिसणारं तुम्हाला जे समोरचं दृश्य आहे ते इतकं हिरवगार आहे, डोंगर रांगामध्ये पसरलेलं इतकं हिंद सुंदर असं हिरवगार दृश्य तुम्हाला मनमोहन करून टाकणार आहे. कारण की हे तु तुम्ही कधीच म्हणू शकणार नाही की हे उन्हाळ्यातलं दृश्य आहे. हे आहे एप्रिल अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवसाचं दृश्य आहे. हे तुम्ही नीट डोळ्यांना बघा, कारण निसर्गाचं सौंदर्य जर उन्हाळ्यामध्ये असं असेल तर मित्रांनो पावसाळ्यामध्ये याच ठिकाणचं वर्णन किती करावं हे सुद्धा मनाला आपल्याला म्हणजे किती करावं हे कळणार नाही. मित्रांनो, सुंदर पद्धतीनं गाडी चालवणारे आमचे ड्रायव्हर डिगा खूप सुंदर पद्धतीनं क्रुझर चालवतात. अनुभव मोठा आहे, दांडगा त्यांचा अनुभव. मित्रांनो, याच पद्धतीमध्ये आम्ही आता अशाच हळूहळू स्टेपने, जास्त गडबड नाही, कारण आमच्याबरोबरती मुलं छोटी छोटी मुलं आहेत आणि त्यामुळे आम्ही एकदम सावकाश या घाटातून ड्रायव्हर डिगा हा गाडी चालवत चालवत आम्हाला सुखरूप तिथपर्यंत पोहोचवणार आहे, श्रीवर्धनच्या ट्रिप समुद्रापर्यंत पोहोचवणार आहे. मित्रांनो, मी सगळ्यांना सांगत असतो की प्रत्येकजण आपापल्या जे ज्या फॅमिली आहेत, ज्या घरातल्या मुली आहेत असतील किंवा ज्यांच्या बायका असतील, प्रत्येकजणी आपापल्या नवऱ्याला फक्त भांडा आणि आम्हाला फक्त डोंगररांगा, दर्या, ह्या ज्या काही समुद्र असे काही जे निसर्गाचे पर्यटन स्थळ आहेत ते दाखवा. असं आपापल्या नवऱ्याला तुम्ही भांडा. चला फास्ट.